आपण नमस्कार. आपण आज या ठिकाणी ग्रामोन्नती मंडळ, कृषी विज्ञान केंद्र, महाराष्ट्र राज्य पणन महामंडळ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी पुणे आणि आत्मा प्रकल्प संचालक आत्मा पुणे आयोजित ग्लोबल धान्य महोत्सवात या ठिकाणी आपण अ, या दालनात आपण आलेलो आहोत. या ठिकाणी अनेक बचत गटांनी आणि बऱ्याचशा अ, वैयक्तिक अ, शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपले धान्याचे स्टॉल मांडलेले आहेत. विशेषतः या ठिकाणी तृणधान्य, भरडधान्य, कडधान्य याच्यावर जास्त भर देण्यात आलेला आहे. पण जोडीला म्हणून देखील आम्ही अ, फळे, त्यानंतर मनुके किंवा अ, ग- महिलांनी बनवलेले मिलेटचे पदार्थ, त्याचप्रमाणे घरगुती इतर पदार्थ असे जे जेणेकरून आपल्या आरोग्यास हानिकारक नसतील परंतु फायदेशीर असतील अशा पदार्थांची दालन दालन आहेत. या प्रदर्शनामध्ये म्हणजे आकर्षक अ, आणि आकर्षण ठरावं असे दालन आहे. भरपूर गर्दी कालपासून या ठिकाणी होत आहे आणि बऱ्यापैकी लोक खरेदी देखील करत आहेत. कारण भरड धान्याचं जे महत्त्व आहे लोकांना ते आता समजलेलं आहे. आपल्याला जर निरोगी राहायचं असेल, हार्ट अटॅक सारख्या किंवा मधुमेहापासून जर दूर राहायचं असेल, कॅन्सरपासून जर दूर राहायचं असेल तर आपल्याला भरड धान्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच भारत सरकारने किंवा आंतरराष्ट्रीय अ, ब- अ, भरड धान्य वर्ष दोन हजार तेवीस साजरं करण्यात आलं आणि म्हणूनच गेल्या वर्ष गेल्या वर्षापासून कृषी विज्ञान केंद्र अ, भरड धान्यावर जास्त विशेष करून लक्ष देत आहे. गेल्या वर्षी आपण पाहिलं असेल, यावर्षी देखील आम्ही प्रात्यक्षिकं ठेवलेले आहेत, रांगोळीचं प्रदर्शन देखील आपण ठेवलेलं आहे आणि सर्व प्रकारची भर भरडधान्य आपला जो शामियाना आहे त्याच्या पुढे आम्ही अ, प्रदर्शनासाठी लोकांना माहिती व्हावीत म्हणून ठेवलेले आहेत. तर अशा या दालनास आपण जरूर सर्वांनी भेट द्यावी आणि अ, येथील बचत गट आणि शेतकरी जे लांबून आलेले आहेत, दूरवरून आलेले आहेत, महिलांनी कष्ट करून जे पदार्थ बनवलेले आहेत, जे आरोग्यदायी आहेत, ते सर्वांनी विकत घेण्याचा प्रयत्न करावा असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.